नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ. कोण आलंय बघा संध्याकाळच्याला. काकू आली. काकू घरी होत तेव्हा तर येत होती, तुम्ही बघितलेच काकू. पण आता लेकाच्या माग लागून लागून लेकाला आणायला लावलं.
काकू कशी काय मग इकडे वाट चुकली आज तुझी?
चल म्हणलं पोराला, तात्या बी नाही, का करायचं आहे. रात्री तायाला फोन केलता, ताया बोलली, ताया म्हणली माझ्या जागलीवर बाई, घरी गेली तर कोणच नाही.
घरी आता नाही इकडलं, आता लईन ते आलं की आता.
आणि मग ती पोराला म्हणलं पाया हाता पाया पडून हा आली मी तर घरी कोणच नाही.
आणि पोरा संग माघारी चालल्या होत्या, बळबळ ठेवून घेतलं या.
असू दे आता, रातची रात राहा.
हं.
आणि आणलंय बघा नवऱ्याला, मी बी धाडलं तिकडं मटार आणाय दुकानात.
<laughs> मी आणलं मटण काकूसाठी.
आणि नक म्हणलं तर बाय आली इकडं ताईसाठी. ताई रात्री बोलली फोनात.
ताईच लय काकूला बायानो. आणि आम्ही काय इथं माणसं हाय का नाही? ताईन तात्या, ताईन तात्या. आणि भाऊजी आपण दोघं कोण आहे या?
कसं करायचं?
नव नव गरीबाचा न्याय नव.
आणि तात्या बी इना झालाय माझ्याकडं, काहीच नाही बाई.
ताईन तात्याच तुमच्याकडे येत होती वे पहिली.
कशाला, मी एकदाच गेलेली तर
हा
मी जात होतो काकूड सारखा, पर काय करायचं आता,
काकूच्या घरी.
हा.
8-10 दिवस झाले इकडं आलोय, त्याला जमाना झालंय. त्याला टाकलं बघा मित्रांनो, आता पूनमनं पातेलं ठेवलंय मोठं, मटण आणलंय बघा 1.5 किलो चिकन.
बॅटरी आहे की? बॅटरी आहे पूजा.
गारट सुटलंय, दिसतंय का?
दिसते.
हा,
टोपान बसव आधी.
हा तो पण आधी बसून
टोपान बसव सांडल, तेल वत भरपूर.
ती पाट मांडून बसता आहे त्या त्याच्यावर इथं. ती पोरगी ताय ताय करून सारखी मागे हिंडते. आणि येळभर तर लेकरांनी माहिंदाळ दमवलंय बघा, सारखी चित्राबाच्या मागे हिंडते ती.
अगं बाय,
हळद मीठ लावलं का?
लावलंय की हळद मीठ त्यात टाकून हलवते की.
लावले का? काकू मग काय कसं आहे, बरं आहे का इकडं?
बरं आहे, <clears throat> बरं आहे की.
काय करायचं
काकूला माहित आहे की असलं जीवन.
काकू बी जाते खालत
काकू
हा.
काकू, तू पहिली जात होती काळ्या रानला ग?
पहिली जात होती, आता कशाला.
एकदा गेलती बाबा, काय त्याचं जमलं बी नाही.
होय. <laughs>
आम्हाला जमतंय का?
हा.
आम्हाला जमतंय का उघड्याव कराय खायला?
केलंय बरं इथं, सारवणी काढलंय, पाणी आहे.
हा
ताई आणले ती मसरई बरी झाली ती आता मसरई.
काहीच करते बाया काकू.
असू दे की बाया, माझं नाव काढते काकू, काढू दे की. थांब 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 थांब, काय तर पडलंय बघ यात.
कडलंय की नाही, याच पडलं या तेलात भज्याचं का काय?
हे हा भाज्याच आहे, भाज्याच आहे, टाक, भाज्याच आहे.
सध्या आता तू म्हणते म्हणल्यावर काढते जरा
आणू या
नको नको हातात हे माय मांडी बस की.
माझ्याकडे या. हो मोबाईल देतो तुला बघायला, या.
माग सरका.
मोबाईल बस तर.
हा या, अग धर
हा दे मोबाईल.
हा जा हो जा जा.
धर मोबाईल, हो मोबाईल धर तुला.
नाही होत, टाक तुझं.
आणि धर हो धर मोबाईल. आणि लय आगाव झालाय,
नाही हा.
आलता जाळ
दमान करा शिस्तीनं.
ती एकदम टाकल्यामुळे होते.
एकदम टाकल्यामुळे होला नाही.
हे असं आहे बघा चिकनचा वाड्यावरचा बेत बघा मित्रांनो, तुम्हाला दावतो उठून बघा मी.
मित्रांनो, वाड्या वाड्यापासून तिसरा टाइम आहे चिकनचा.
हा
मटण खायचं काय कमी करू नाही तिथं.
काय
अगं थंडी सुटली मुलकाची.
मार्गशीर लागलाय तरी आणखी.
काय
मार्गशीच महिना लागलाय अव.
1.5 किलो आणलंय बघा चिकन.
तर मित्रांनो,
दे तिच्या हातात दे.
मार्गशीर्ष महिन्यात बघा जे जो गुरुवार आहे तेवढी आमच्यात खात नाही ती, नाही
पोरगीच लय हे.
हा खाते ती ताई ही खात नाही ती बघा.
बाकीची सगळी खाते ती आमच्याकडे बघा.
आबा वाडदान कोण
हो, आणि मला तर काय दररोज काय भारीच आहे.
आईला काकू आबाला सांभाळते नाही चांगलं मी.
बराय बराय.
बरं आहे का?
नवा पर त्या पाहुण्यासनी बोलावलं इथल्या तुमच्याकडच्या.
पाहुणं येतो म्हणलंय मग काका पाहुणं म्हणजे आता झालंय वळखीच आपलं इथलं जोडीदार आपलं.
देव ताट ग.
आली आली वाटतं, आली आली वाटतं गाडी आली.
आले आले गाडी आली
या या या
आलं बाया पाहुण्याला 100 वर्ष आयुष्य.
या या पाहुणे या.
नाव काढूस तर पाहुणा हजार आहे इथं लाईटी लावूनच. या टाकले बघा शिजायला मित्रांनो. चालू आहे बेत बघा हवा इथं दिवस असा. या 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 आमच्या
एक बघा ताट
जरा पडस.
वाड्यावर या.
बघूला हा हिवतडा तर ताट आहे मसवाडा.
असू दे पुन्हा कस तर दिवस काढायचं आपलं.
अगं काढतीयच की का दिवस सोडून चालली काय मी?
पिशव्या घालून चुलीत ना चूल पेटवायला लागतोय.
काय गार लागते का काय त्याच्या आईला पाहुणं
थंडी नाही सुटली या, का करायचं तुमच्या गावाला?
काळ्या रानला जाता चाललोय आम्ही आता खालत. काय करा या बसा बसा या इथं या पाहुणं इथं या पाहुणं इथं या आव इथं या तर लाजू
या पाहुणे बसा इथं. पाहुणे बसा बसा
या पाहुणे इथे या.
नका या जवळ या बसा इथं पुढं
बसा, लाजू नका, बसा पुढे.
ही पोरगी त्यांच्या
मग जागा आहे.
हा.
तोंडा बॅटरी चमकवती.
असं त्याची तोंड धावते कधी मोबाईलात.
पोरगीला नवीन वाटतंय बसा. काय बरं आहे तुमच्या गावाला?
होय होय बरं.
बरं आहे ना?
होय.
मग काय टेन्शन नाही बघा.
तुम्हाला ऐकलं मेंढरायची
आता केली त्यानं.
किती आहे ती मेंढर?
शेरडा करड बारकी मागून आणली.
होय आता काय करायचं?
आमच्यासारखंच आहे.
पोरं.
आमची तेवढी करड इकायची तेवढी बघा. आव हा करड इकायची ती
होय होय.
एकाच येते का?
मग काय बारीक जार आहे ती.
बर बर मग एकूण टाका आपलं.
हा
हिला बरं आहे ते रागायचं असं.
ते काकून लागली वळखी काढायला इथं कोण नाही कुठल्या गावात येऊन कुठलं
काकूची लय
शाला बाई
शालाजी भाऊजय वा.
चांगली आहे.
आईला कुठं बी आलं तुझी कसं ओळखी आहे इथं काकू?
लय बरं नव्हतं. तिला बाबा घरा आणला होता, त्याच्यात आळ्या झाल्या. बघा
<laughs>
तरी काकू बघाय गेली.
तिला बघा गेलं झालं नाही, का सांगायचं आहे.
काय त्याच्या आईला त्याच्या काकूच अवघडच आहे काकूचा कार्यक्रम.
आणि पोराने आणलं बी नाही. आळ्या झाल्या ती कोंबड्याला मी कालवून घातली.
आल्या गपकी आणि
हा.
आणि गपकी
हा आणि हा
तर मर्यादा वेळा कशी आहे राहिला आता जमीन
मारी माझ्या देवळापासली काकू आहे ही.
आणि हा आणि ही बी बघा ना हाक्याची पाहुणी आहे माझीच
तसंच आहे आले आमचे बंद.
होय.
लागती. हा आणि तिला बघा यायच होता निहार निहार
भया बहिण
आयला काकू तुझी पाहुणीच लागली येत आल्यावर
निहार तुम्ही नेलंच नाही.
होय.
का करू मग आता?
काकून लावलं कुठनं तर बघा ही जुगाड
काकूची पाहुणी म्हणजे आपली पाहुणी ना.
हा होय की मग काय करायचं?
असं आहे काय? मग असं दे काय करायचंय आता?
ते बंद दिले त्याच माझे चुलत बन.
हा हा शाला.
हम्म.
असू द्या पाहुणे, आता चौकून पाहुणी जायच्यात आपली.
चौकोन पाहुणी लावली असं
असू द्या, काय आपल्याला कमी पडत नाही, जाईल तिकडे आपली पाहुणी जायती.
मग काय काय अडचण आली पाहुणी मस्त आहे इकडं.
हाक मारल्यावर या तेवढं इथं रातचं.
पाहुणे बी आहे ते ना, फॅन बी आहे ती.
हा, काय टेन्शन नाही.
नवा पर त्यासनी सांगा हाक मारली रातचं काय कमी जास्त झालं या पळत.
पाहुणा काय कमी जास्त पडलं तर देत जावा शेजार धर्माला.
पाहुणा घडा घडा बोला की व.
<laughs>
पिकअप.
काय गाडी वाटलं टेम्पो आला काय काय त्याच्या आईला पाहुण्याला बसू पिन ना टेम्पो.
आत घ्या गाडी इकडं आपल्या वाड्याकडं.
कोण
कडला एखादा आपण लावा.
ते रागायपाशी घर आहे का कुठं आहे रानात? होय.
दुधाचा टेम्पो आलाय बघा इकडून, डमडम आलं या हरणा लगेचच वाजवत या.
पाणी बघ सुटलं कोण. 2 मिनिटं आणू दे, 2 मिनिटं माझ्यात बघू. हा, सुटलंय सुटलंय.
आणि मुलं का संकट जात त्याला त्या दिवशी सांगितले दमान जाता लागा दुरळ उडत या.
शिजलं नाही.
लगेच शिस्त काय व.
आबा दुलगुड्याचा बरं हिथं मांदाळ दुरळ उडवत जाते ड्रायव्हर.
आता मला म्हटलं तुम्ही सांगितलं असती त्यानं.
त्या दिवशी सांगितलंय ना आता.
सांगितलंय की त्याला. बघा आता तुमच्या गावचं आहे तुम्ही सांगून.
ए ए तात्या
दुर्ळा आला बघा ना.
हो शिजलं का?
शिजलं बघ. हा बघ.
अरे देवा,
लगा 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 मित्रांनो,
त्याला गारठ्यात लई भुका लागली त्याला का.
लगा काय खरं नाही आज आबा बिचारलंय बघा जामच आज.
आता जरा पुढं सारा.
आबा जेवला लागलं
आला का थांब की पाहुणी माणसाने जरा शांत केला का जरा
हाय की पण झालं पाहिजे ना लगेच.
आला बाई बाया
होतंय शांत की जरा.
काय भाकरी झाल्या ते झालं म्हणजे खावा की.
आई मरली ह्यांची, वारली नाही का मग?
आम्हाला आणलाय बघा त्यांनी शिरकिंडीचा डबा.
वरी झालं.
होय होय.
खा आपलं श्रीखंड.
कसला का शिरकिंडीचा डबा आणलाय.
आणो बॅटरी दाबू नको इकडे आणो.
अजून म्हणतो तो वडापाव आणू का फोन केलता.
नको वडापाव ताईनं खाय सोडून दिला म्हणावा आता.
खाल्ला तरी तुला देत नाही तिथे.
आणि मी खात बी नाही आता, त्याला बघत बी नाही.
म्हणजे ते शालाच्या घराच्या आड्याला घर आहे.
बंद झाला आता.
दे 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 चालू करून.
दर घेऊ दर.
पाहुणे तुम्ही शटर घातलं नाही का थोडं वाजता तुम्हाला?
हो, शाला चुलतीची ती माग दोन घरे आहेत.
आमच्या भाऊजीला लय थंड वाजतीय.
आमचा आबा बघा जर्किंग बिर्किंग घालून तयार आहे.
सगळं तयार असतो.
मी घातलं होतं तेच मावळायच्या आधीच, पण ती धार काढताना म्हैस भुजायला लागली म्हणून काढून
हा, ती माळी चांगली बांधली दगडाव दगड आली.
आणू बस खाली,
टाकलं.
कुठं कुठं गेली बिचारी
खाली बस इथं. हा बस चालू आहे मित्रांनो बघा हे असं.
असं चालू आहे बघा आमचं. तर या तुम्ही बी वाड्यावरच आमचं चिकन खायला.
माळी किती खणखण.
कसं होतंय अजून बघा मसाला, लसणाची पेस्ट, खोबऱ्याचं कूट, मटन मसाला.
आग ही बघूनच झणझणीत होणार आहे.
त्या म्हातारीला म्हाताऱ्याने इथं राहायला पाहिजे.
तोंडाला पाणी सुटलंय आता.
तुमच्याच कायमच सुटत, तुमच्या बी सुटलं असलं तर या खायला वाड्यावरचं चिकन.
हा.